लायन्स क्लब ऑफ छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीनं दरवर्षी आयोजित केल्या जाणाऱ्या मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिराला यंदाही सुरुवात झाली आहे. डिसेंबर दरम्यान महात्मा गांधी मिशन मेडिकल कॉलेज येथे हे विशेष शिबिर आयोजित करण्यात आले असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
यांच्या स्मरणार्थ गेल्या 49 वर्षापासून आयोजित करत आहोत. त्याच्या संदर्भातील आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये इथे उपस्थित असलेल्या पत्रकार, वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांच्या, प्रिंट मीडियाच्या सर्व प्रतिनिधींचं लायन्स क्लब ऑफ औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर चिकलठाणाच्या वतीने मंचावर उपस्थित आमचे
जानकारी दी है, उसके लिए मैं आपका बहुत।
Lions Club of Chhatrapati Sambhajinagar Chikalthana आणि केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन आणि MGM यांच्या संयुक्त विद्यमानानं जो प्लास्टिक सर्जरी कॅम्प 13 तारखेपासून होत आहे, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त पेशंटला याच्यातून या महायज्ञातून फायदा व्हावा आणि सर्जरी त्यांची व्हावी हा उद्देश ठेवून लायन्स क्लब आणि आम्ही लोक सगळे या 13 तारखेच्या 13 ते 17पर्यंत हा कॅम्प आहे. आपल्या माध्यमातून हीच विनंती आहे की जास्तीत जास्त पेशंटपर्यंत आपल्या माध्यमातून ही बातमी जावी आणि जे काही पेशंट असतील त्यांना निःशुल्क हा सगळा काही सर्जरी असेल, औषधी असेल ही पुरवली जाईल असं मी आश्वासन देतो. आणि 2 मिनटं शुक्ला साहेबांना हे करतो की त्यांनी.
49वां साल हम मनाने जा रहे हैं फ्री प्लास्टिक सर्जरी कैंप के लिए। मेरा आप सभी से विनंती है कि 13 दिसंबर ये एक इम्पॉर्टेंट दिवस है। इस दिन जितने भी पेशेंट आएंगे उन सब का जो रजिस्ट्रेशन है वो किया जाएगा, जो स्क्रीनिंग है वो किया जाएगा। डॉक्टर राजलाला खुद इनका स्क्रीनिंग करते हैं और जो आगे की 13, 14, 14, 15, 16 ये जो 3 तारीख है इन पे इनको MGM में इनका शस्त्रक्रिया की जाएगी। तो ज़्यादा से ज़्यादा लाभार्थी इसमें आए और ज़रूरतमंदों तक यह सेवा का हमारा जो प्रकल्प है वो पहुँचे, यही आपसे विनंती। धन्यवाद।